congress चे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीबाबत मोठा आरोप केला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीला आता 4 महिने पूर्ण झाले. यानंतरही या निवडणुकीवरून वेगवेगळे दावे केले जात आहे. विरोधकांकडून सातत्याने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालावरून ईव्हीएम घोटाळ्याचा आरोप केला जातो. congress चं सध्या गुजरातच्या Ahmadabad येथे अधिवेशन पार पडत आहे. या अधिवेशनात भाषण करताना मल्लिकार्जुन खर्गे यांनी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत सर्वात मोठा घोटाळा झाल्याचा आरोप केला आहे. महाराष्ट्रात 55 लाख मतदार कसे वाढले, असा सवालही मल्लिकार्जुन खर्गे यांनी केला आहे. मी कुठेच ऐकलं नाही, कुठेच पाहिलं देखील नाही. भाजप इथे 150 जागा लढवतो आणि त्यापैकी 138 जागांवर जिंकून येतो. 90% रिझल्ट. इतका मोठा रिझल्ट या देशात कधी पाहिला आहे का? आम्ही देखील अनेक निवडणुका पाहिल्या आहेत. मी सुद्धा 12 ते 13 निवडणुका लढलो आहे. असं कधीच झालं नाही. जो घोटाळा महाराष्ट्रात झाला तो फक्त लोकशाहीला नष्ट आणि तंग करण्यासाठी केला, तसेच विरोधकांचा पराभव करण्यासाठी केला आहे. आपल्याला या विरोधात लढायचं आहे, असं मल्लिकार्जुन खर्गे म्हणाले. अरे, तुम्ही अशी टेक्निक बनवली आहे ज्याने तुम्हाला फायदा होईल, विरोधकांना नुकसान होईल. अशी टेक्नॉलॉजी बनवून आमचा पराभव करत असाल तर आज किंवा उद्या या देशाचे तरुण नक्की या विरोधात लढा देतील. तुमचा हात पकडून ते सांगतील आम्हाला बॅलेट पेपर पाहिजे, ईव्हीएम नको, असं मल्लिकार्जुन खर्गे म्हणाले.